आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पेठ वडगाव येथे आढावा मेळावा. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले व पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचा आढावा मेळावा पेठ वडगाव येथे पार पडला. या महत्त्वपूर्ण मेळाव्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, पक्षप्रतोद व आमदार आदरणीय सुनील प्रभू, जिल्हा संपर्क प्रमुख व उपनेते अरुणभाई दुधवडकर, उपनेते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, उपनेते व जिल्हा प्रमुख श्री संजय पवार, आमदार श्री सत्यजित पाटील आबा, राज्य संघटक श्री चंगेज खान पठाण, सह संपर्क प्रमुख हाजी अस्लम सय्यद, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगले, युवासेना जिल्हाधिकारी स्वप्नील मगदूम हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी किरण नंदकुमार माने यांची कुंभोज युवा सेना शहर प्रमुखपदी व महेश कोळी कुंभोज युवा सेना उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. पेठवडगावहून M24 ताससाठी प्रतिनिधी किशोर जासूद.